परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ आज मंठा शहरात कडकडीत बंद पाहायला मिळाला. परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर संविधानाची विटंबना करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ आज मंठा शहरात आंबेडकरी समाज बांधवाच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. या बंदला व्यापारी बांधवांनी आपली दुकाने बंद ठेवून सहकार्य केले.
एक संविधानाची एक पूर्णाकृती एक पूर्णाकृती एका काचेच्या पेटीमध्ये बंद केली होती. म्हणजे त्या दिवशी सर्वांना त्याचं आकर्षण असावा, संविधान काय आहे त्याचं थोडंफार माणसाला त्याच्या त्याच्याबद्दल भावना जागृत व्हावी म्हणून तो संविधानाची पूर्णाकृती तिथे ठेवली होती. परंतु काही एकच माणूस की त्याच्या पाठीमाग खूप मोठं षडयंत्र आहे. कारण असंच उद्याच्या येणाऱ्या एक जानेवारीला एक जानेवारी दोन हजार अठराला भीमा कोरेगाव घडलं, ते फडणवीस साहेबाच्या काळातच घडलं. आणि आम्हाला भीती वाटती की हे आता फडणवीस साहेबांनी संवि शपथविधी करून अवघे दोन दिवस झाले, दोन दिवसात त्यांनी आम्हाला सलामी दिली. असं तर आम्हाला म्हणायची वेळ आली आमच्यावर की दोन दिवसात ते आम्हाला सलामी देतात. आम्ही न्याय मागायला गेलो तर आम्हाला आमच्यावर लाठीचार्ज करायलेत, आमच्या महिलाला मारायलेत. भीमा कोरेगावला सुद्धा त्यांनी अवघ्या चार पाच वर्षापूर्वी फडणवीस साहेबांच्या काळात आम्हाला असंच केलं. आज आमच्या मनात पूर्ण तमाम बहुजनांच्या मनात एक मोठी भीती निर्माण झाली. परंतु आम्ही सुद्धा सिद्धनायकाचे वंशज आहोत, आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या रक्ताचे आहोत, आम्ही सुद्धा शांत बसणार नाही. आम्ही सुद्धा त्या फडणवीस साहेबांना तसा तसं उत्तर देऊ, कारण आमचा भीमा कोरेगावचा इतिहास वाचा. आम्हाला या बाकीच्या गोष्टी बोलायच्या नाहीत, कारण असं कृत्य करणाऱ्या माणसाला जात आणि धर्म नसतो. याच्या पाठीमागं नक्कीच षडय खूप मोठं षडयंत्र आहे. आम्ही ते षडयंत्र शंभर टक्के हाणून पाडूत. आणि हाडा फडणवीस साहेबांना आम्ही आवाहन करतो की साहेब असे हल्ले आमच्यावरती करू नका, कारण आम्ही सुद्धा सिद्धनायकाचे वंशज आहोत, आम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या रक्ताचे आहोत.
माजी
जे परभणीमध्ये संविधानाची विटंबना करण्यात आली, अशा हरामखोर व्यक्तीला फास्ट कोर्टात टाकून त्याच्यावर जाती धर्माच्या विषयी जो तीड निर्माण करत आहे, महाराष्ट्रामध्ये हे सरकार जाणून बुजून अशा घटना वाढवत आहेत.
नगरसेवक आणि.
त्यामुळं ज्या आरोपींना अटक केली आहे त्याला फास्ट कोर्टामध्ये देशद्रोहीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून.